नमस्कार, न्यूज 24 Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज जात आहोत गोदावरी घाटावर गोदावरी स्वच्छता अभियान टीमसोबत अस्थि विसर्जन घाट, गोदावरी घाट, गंगाखेड येथे. तर पाहूया गोदावरी स्वच्छता अभियान टीमचे महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट स्मिताताई देशमुख कांदलगावकर यांच्याशी करूया थोडी बातचीत.
गेल्या अनेक दिवसानंतर गोदावरी स्वच्छता अभियानाच्या स्वच्छता दूतांना आज अतिउच्च आनंद झालेला आहे. याचं कारण म्हणजे गोदावरी घाटावरचं आपण पाणी पाहत आहात. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोदावरी घाट तुडुंब भरून वाहत आहे आणि म्हणूनच आज गोदावरी स्वच्छता अभियानाचे सर्व स्वच्छता दूत हे काही क्षणातच गोदावरीची पूजा या ठिकाणी करणार आहेत. आज महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आणि या निमित्ताने गोदावरी स्वच्छता अभियान तसेच गोदावरी स्वच्छता अभियानाच्या महिला आघाडी यांच्या वतीने आत्ताच या ठिकाणी गोदावरी घाटावर जलपूजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या गोदावरी स्वच्छता अभियानाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
फार सुंदर असं या ठिकाणी गोदावरी मातेच्या जलपूजन चालू आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. माननीय डापकर साहेब, माननीय रामप्रभूजी मुंढे साहेब व सर्व स्वच्छता अभियान ग्रुप गंगाखेड यांच्यामार्फत आज गोदावरी जलपूजन करण्यात आलेले आहे.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने, सुवर्ण मात्र माने, कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट सोबत भरा, ऋणझुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने, सुवर्ण मात्र माने, कामना पूर्ती. जय देव जय देव.
गंगा गोदावरी माता की, गंगा गोदावरी
वरी माता की जय.
वंदे वंदे
मातरम. मातरम.
गंगा गोदावरी माता की जय.
वतीने आठवड्यामध्ये ज्या थोर व्यक्तींच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या होतात, त्या दर रविवारी या घाटावर साजऱ्या केल्या जातात. तर आजचा हा खूप आनंदाचा दिवस शेतकऱ्यांसाठी, आपल्या सर्वांसाठी. पाहिलं तर या गोदावरी मातेला जो पूर भरभरून आलेला आहे, म्हणून आजचा हा दिवससुद्धा खास वाटतो मला. या आठवड्यामध्ये लोकमान्य टिळकजी आणि चंद्रशेखर आझादजी या दोन नेत्यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करतो आहोत आणि या ठिकाणी गंगापूजनसुद्धा झालेलं आहे, पाणी जलपूजन झालेलं आहे आणि यांच्यासोबतच जयंतीसाठी आपल्या या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी श्रीमानजी डापकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच नगरपालिका, नगर परिषद माजी अध्यक्ष श्री रामप्रभूजी मुंढे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. या आठवड्यामध्ये त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला गंगाखेड तालुक्याच्या वतीने आणि याही ठिकाणी आपण आज रोजी साजरा करणार आहोत. तेव्हा नगराध्यक्ष मुंढे साहेब व उपविभागीय अधिकारी डापकर साहेब यांना मी विनंती करतो, कृपया आपण समोर यायचं आहे आणि प्रतिमा पूजन करून घ्यायचं आहे. साहेबांचा मला वाटतं 25 जुलैला वाढदिवस होता आणि त्या दिवशी खरंच सुखाचा दिवस म्हणजे मे महिन्यापासून आपल्याकडे पाऊस पाणी काही नव्हतं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या दिनी धोधो असा पाऊस चालू होता आणि निसर्गानं सुद्धा त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. बऱ्याच मंडळींना त्यांच्या जन्मदिन साजरा करण्यासाठी जाता आलं नाही, म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमच्या गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडच्या वतीने व उपविभाग गंगाखेडच्या वतीने हा जन्मदिवस साजरा करतो आहोत आहे आणि डापकर साहेबांचं पुष्पहाराने या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
अशाच दररोज नवनवीन ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे नेतृत्व उपविभागाचं करणारे डापकर साहेबांचं स्वागत, मुंढे साहेबांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा झाला आहे. तरी नागेश भैयांचं स्वागत करण्यासाठी मी देशमुख साहेबांना विनंती करतो, नागेश भैयांचं स्वागत या ठिकाणी करावं.
चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका.
तरी पण
सबस्क्राईब करा व शेअर करा.
मामू, या समोर या.
आज गोदावरी घाटावर गोदावरी स्वच्छता अभियानांच्या सदस्यांमार्फत जे वर्षभर स्वच्छता करण्याचं काम केलं जातं, खरोखरच हे अत्यंत चांगलं काम या ठिकाणी अविरत सुरू आहे.
खेड नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा बर्थडे बॉय मुंढे साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
आज गोदावरी स्वच्छता अभियानामार्फत गंगेची आरतीचा भाग्य.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.